नमस्ते मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला कथा सांगणार आहे. या कथेद्वारे तुम्हाला समजेल की स्त्रीने आपल्या घरातील कोणकोणत्या वस्तू इतरांना देऊ नयेत. रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Shree Swami या यूट्यूब चॅनलमध्ये. जी स्त्री या वस्तू इतरांना देते, माता लक्ष्मी तिच्या घरातून कायम स्वरूपात निघून जाते. मित्रांनो, माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही जाण्याची चूक करू नका. अर्धे अपूर्ण ज्ञान नेहमी घातक असते. जो कोणी स्त्री पुरुष ही कथा पूर्णपणे ऐकतो, माता लक्ष्मी त्याची झोळी आनंदाने भरते. चला तर मित्रांनो, अधिक वेळ न वाया घालवता आपल्या कथेला सुरुवात करूया. मित्रांनो, जुन्या काळातील गोष्ट आहे. मध्य देशात एक अतिशय सुंदर नगर होते. त्या नगरात सुनंदा नावाची स्त्री पती, सासू सासरे यांच्यासोबत राहत होती. सुनंदा ही एक पतिव्रता आणि पूर्ण मनोभावे धर्माचे पालन करणारी स्त्री होती. त्याचबरोबर सुनंदा घरकामात कुशल आणि हुशार होती. सुनंदा स्वभावाने खूप दयाळू होती. ती नेहमी इतरांना मदत करत असे. सुनंदाचा पती गोपीनाथ एक व्यापारी होता. नगरमध्ये त्यांचे धान्याचे आणि जीवनावश्यक वस्तूंचे दुकान होते. लोकांना दैनंदिन जीवनात लागणाऱ्या वस्तू तो त्याच्या दुकानात विकत असे. सुनंदाचे तिच्या पतीवर खूप प्रेम होते. सुनंदा नवऱ्याला देवासमान पूजायची. नवऱ्याची पूर्ण मनोभावे सेवा करायची. सुनंदा रोज सकाळी लवकर उठायची, घराचे अंगण साफ करायची, मग रांगोळी काढून अंगण सजवायची. त्यानंतर ती घराची स्वच्छता करायची. त्यानंतर आंघोळ वगैरे उरकून ती तुळशीला जल अर्पण करून देवी देवतांची पूजा करायची. अशा प्रकारे तिची रोजची कामे करत असत. सुनंदाने कधीही कुणाचा अनादर केला नाही. ती नेहमी सगळ्यांशी गोड स्वरा गोड स्वरात बोलायची. सुनंदाला पाहून सर्वजण म्हणायचे की सुनंदा लक्ष्मीसारखी गुण असलेली स्त्री आहे. ती तिच्या कुटुंबाची खूप छान काळजी घेते. मित्रांनो, सुनंदा ही खूपच दानधर्म करणारी स्त्री होती. दानधर्म करताना सुनंदा कधीच हात मागे ठेवत नसे. जो कोणी भिकारी तिच्या दारात येत असे, तिने त्याला कधीही दान दिल्याशिवाय परत पाठवले नाही. तिच्या घरातून कोणीही रिकाम्या हाताने जात नसे. जो कोणी उपाशी पोटी तिच्या दारात येत असे, सुनंदा कधीच त्याला उपाशी पोटी परत पाठवत नसे. तिच्या दारावर आलेले सर्व भिकारी खूप आनंदी होऊन तिला आशीर्वाद देऊन परतायचे. एवढेच नाही तर सुनंदा शेजाऱ्यांनाही मदत करायची. ती तिच्या शेजारी राहणाऱ्या गरीब आणि दुःखी लोकांना मदत करत असे. त्यांना ज्या काही गोष्टींची गरज असायची, सुनंदा विचार न करता त्या वस्तू त्यांना देत असे.
त्यामुळे सुनंदाचे शेजारीही तिला खूप तिचा खूप आदर करायचे. ते म्हणायचे, अरे ही सुनंदा साक्षात देवीचा अवतार आहे. देवी लक्ष्मीने स्वतः सुनंदाच्या रूपाने जन्म घेतला आहे. लोक सुनंदाचे भरभरून कौतुक करायचे, तिच्याबद्दल चांगलेच बोलायचे. परंतु या गोष्टीचा सुनंदाने कधीही गर्व बाळगला नाही. ती नेहमी सगळ्यांशी आदराने बोलायची. मित्रांनो, एके दिवशी सुनंदाचा एक शेजारी तिच्या घरी येतो. सुनंदा तिचे स्वागत करते आणि तिला मोठ्या प्रेमाने म्हणते, बहिणी, माझ्या घरी तुझे स्वागत आहे. आज तू माझ्या घरी का आली आहेस? तुला काही हवे असेल तर मला सांग, मी तुला नक्कीच मदत करेल. सुनंदाची शेजारीण म्हणते, अगं सुनंदा बहिणी, आज माझ्या घरी माझे नातेवाईक आले आहेत. मी त्यांच्यासाठी जेवण बनवत आहे, परंतु माझ्याकडे पोलीपाट लाटणे आणि तवा नाही. त्यामुळेच मी तुझ्याकडे पोलीपाट लाटणे आणि तवा मागायला आले आहे. जर तुला मला या गोष्टी दिल्या तर तुझी माझ्यावर खूप मोठी कृपा होईल. काम पूर्ण झाल्यावर मी तुझ्या वस्तू तुला परत करेन. सुनंदा म्हणाली, बहिणी, यात काय मोठे आहे? मला आता पोलीपाट लाटणे तव्याची गरज नाही, म्हणून तू घेऊन जाऊ शकतेस. थांब, मी आत्ताच घेऊन येते. सुनंदा किचनमध्ये जाते आणि किचनमधून पोलीपाट लाटणे आणि तवा आणते आणि शेजारणीला देते. तेव्हा शेजारीण म्हणते, ताई, तुमचे खूप खूप आभार. आज तुम्ही माझी खूप मोठी अडचण दूर केली आहे. स्वयंपाक पूर्ण झाल्यानंतर मी तुमचे पोलीपाट लाटणे आणि तवा परत करेन. सुनंदा म्हणाली, ताई, काळजी करू नको. तुमचे काम पूर्ण झाल्यानंतर आरामात मला परत करा. शेजारीण सुनंदाचा पोलीपाट लाटणे आणि तवा घेऊन निघून जाते. काही वेळाने दुसरी स्त्री सुनंदाच्या घरी येते. सुनंदा तिचे खूप प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, ये ताई, आज तुला माझ्याकडून काय हवे आहे? तू अजिबात संकोच करू नकोस. तुला माझ्याकडून काय हवे आहे ते सांग, मी तुला नक्कीच मदत करेन. तेव्हा ती बाई म्हणते, सुनंदा, माझ्या घरात खूप घाण आहे आणि माझ्याकडे घर स्वच्छ करण्यासाठी काही नाही, म्हणून मी तुझ्याकडे झाडू मागायला आली आहे.
जर तुला काही अडचण नसेल तर कृपया मला सांग. मला तुझ्या घरातील झाडू दे. मी माझे घर स्वच्छ केल्यानंतर झाडू तुला परत करेन. सुनंदा काहीही विचार न करता म्हणते, ताई, तुम्हाला फक्त झाडू हवा आहे ना? मग त्यात काय अडचण असू शकते? तुम्ही थांबा, मी तुम्हाला माझ्या घरातील झाडू आणते. असे म्हणत सुनंदा घरात जाते आणि झाडू आणते आणि त्या महिलेला देते. ती बाई सुनंदाच्या घरातून झाडू घेऊन जाते. त्यानंतर काही वेळाने दुसरी महिला सुनंदाच्या घरी येते. सुनंदा तिचे मोठ्या प्रेमाने स्वागत करते. सुनंदा म्हणते, ये ताई, आज माझ्या घरी कसे येणे केलेस? तुला जे काही हवे आहे ते मला न डगमगता सांग. मी तुला मदत करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तेव्हा ती स्त्री म्हणते, सुनंदा, तू खूप दयाळू आहेस. मी तुझ्याबद्दल खूप ऐकलं आहे. तू नेहमी सगळ्यांना मदत करत असतेस. म्हणूनच मी तुझ्याकडे छोटीशी मदत मागायला आले आहे. सुनंदा म्हणते, ताई, अजिबात संकोच करू नको. तुम्हाला जे काही हवे असेल ते सांगा. जर ते माझ्याकडे असेल तर मी नकार देणार नाही. मी तुम्हाला नक्कीच मदत करेन. तेव्हा ती स्त्री म्हणते, सुनंदा, आज माझ्या घरी मुलाचे कुटुंबीय माझ्या मुलीला बघायला येत आहे. त्यामुळे मला थोडी काळजी वाटत आहे, कारण माझ्याकडे माझ्या मुलीला घालण्यासाठी एक सुद्धा दागिना नाही. त्याचबरोबर चांगली साडीसुद्धा नाही. मला काहीच कळत नाही की माझ्या मुलीला मुलासमोर कशी उभी करू. अंगावर दागिने आणि चांगली साडी नसल्यामुळे मला मुलाकडचे पाहुणे लगेच माझ्या मुलीला नाकारून निघून जातील. कृपया तुम्ही मला माझ्या मुलीसाठी काही दागिने आणि कपडे द्या. मी एका दिवसाने ते सर्व परत करेन. तेव्हा बघण्याचा कार्यक्रम पूर्ण होईल तेव्हा मी तुमचे दागिने परत करेन. शेजारींचं हे म्हणणं ऐकल्यानंतर सुनंदा म्हणाली, ताई, काळजी करू नकोस. तुझी मुलगी माझ्या लहान बहिणीसारखी आहे. मी तिला नक्कीच मदत करेन. मी तुला माझे दागिने आणि साडी आत्ताच देते, जी नेसल्यावर तुझी मुलगी राजकुमारीसारखी दिसेल. मग सुनंदा आत जाते, दागिने आणि साडी आणते आणि शेजारणीला देते. ती स्त्री आनंदाने सुनंदाचे दागिने आणि साडी घेऊन निघून जाते.
संध्याकाळी आणखी एक शेजारीण सुनंदाच्या घरी येते. सुनंदा तिचे खूपच प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, ये बहिणी, मला सांग तू आज माझ्या घरी का आली आहेस? मी तुला कशी मदत करू शकते? तुम्हाला जे काही हवे आहे ते मला न डगमगता सांगा, मी तुम्हाला नक्कीच मदत करेन. शेजारीण म्हणते, अगं सुनंदा बहिणी, तू खूप दयाळू आहेस आणि प्रत्येकाला मदत करतेस, म्हणून मी तुझ्याकडे आले आहे. माझ्या मुलाला भूक लागली आहे आणि माझ्याकडे त्याला द्यायला दूध नाही, म्हणून मी तुझ्याकडे दूध मागायला आले आहे. जर मला थोडं दूध मिळालं तर खूप मोठे उपकार होतील. सुनंदा म्हणाली, अगं ताई, यात काय मोठी गोष्ट आहे, मी आत्ताच तुला दूध आणून देते. सुनंदा किचनमध्ये जाते आणि दूध घेऊन येते आणि ते दूध शेजारणीला देते. शेजारीण आनंदाने दूध घेऊन निघून जाते. अशा प्रकारे सुनंदा तिच्या घरी आलेल्या सर्वांची मदत करते आणि आनंदाने घरातली कामे करू लागते. त्यानंतर तिचा नवरा घरी परततो. सुनंदा आपल्या पतीला नमस्कार करते आणि त्याची चांगली सेवा करते. रात्री पती पत्नी दोघेही सुखाने झोपतात. दुसऱ्या दिवशी जेव्हा त्यांना जाग येते तेव्हा त्यांना एक वाईट बातमी ऐकायला मिळते. एक माणूस धावत सुनंदाच्या घरी येतो आणि सुनंदाच्या नवऱ्याला म्हणतो, अरे भाऊ, काल रात्री तुझे दुकान कोणीतरी लुटले आहे. सर्व सामान गायब आहे. सुनंदाचा नवरा घाबरतो आणि तो धावत धावत त्याच्या दुकानात जातो. तिथे गेल्यावर तो पाहतो की त्याचे सर्व सामान कोणीतरी लुटले आहे. त्याच्या दुकानात ठेवलेले सर्व पैसेही चोरीला गेल्याचे त्याला दिसते. तो दुःखी आणि निराश होऊन घरी परततो आणि सुनंदाला सर्व काही सांगतो. हे ऐकून सुनंदा खूप दुःखी होते. सुनंदा म्हणते, काळजी करू नका, आपल्या घरात अजूनही खूप पैसे आहेत. त्या पैशाच्या मदतीने तुम्हाला पुन्हा व्यवसाय सुरू करता येईल. त्यानंतर सुनंदा तिच्या घराच्या तिजोरीत पाहते, परंतु तीही पूर्णपणे रिकामी दिसते. त्यातील सर्व सामान, सर्व पैसे चोरीला गेलेले होते. हे पाहून सुनंदा खूप दुःखी होते. हे कसे घडले हे तिलाही काहीच कळत नाही. सुनंदाचा नवरा तिच्यावर खूप रागावतो आणि सुनंदाला विचारतो, खरे सांग, घरात ठेवलेले पैसे कुठे गेले आहेत? सुनंदा म्हणते, अहो, दिवसभर मी घरीच होते, सगळे पैसे तिजोरीतच होते, परंतु आता सर्व पैसे गायब आहेत.
हे सर्व पैसे कोणी चोरले मला माहीत नाही. कृपया तुम्ही शांत व्हा. आपण यावर नक्कीच काहीतरी उपाय शोधू. सुनंदाचा नवरा म्हणतो, तू इतर लोकांना घरात बोलावून खाऊ घालणं, अनोळखी लोकांना घरात बोलावणं याचं हे फळ आहे. त्यापैकीच एकाने आपल्या घरातून सर्व पैसे चोरले आहेत. सुनंदाचा नवरा रागाच्या भरात तिला शिवीगाळ करतो. सुनंदाची सासूही तिला खूप शिव्या देते आणि म्हणते, तू नेहमी शेजाऱ्यांना घरातील वस्तू देत राहतेस, विचार न करता कुणाचीही मदत करतेस. त्यापैकी एकाने घरातील सर्व पैसे चोरले आहेत. सर्वजण सुनंदाला वाईट साईट बोलत असतात. तेव्हा सुनंदा तिच्या नवऱ्याला सांत्वन देते आणि म्हणते, अहो अजून माझे दागिने आहेत. मी माझे काही दागिने आपल्या शेजारणीला दिले होते. मी तिच्याकडून दागिने घेऊन परत येते. त्या दागिन्यांमुळे आपल्याला आपल्यावरील संकट टळू शकते. असं बोलून सुनंदा त्या शेजारणीच्या घरी जाते. तिने दागिने दिले होते, परंतु तिथे गेल्यावर तिला मोठा धक्काच बसतो. तो पाहते की तिच्या घरी कोणी नाही. ती महिलाही घर सोडून सुनंदाचे दागिने घेऊन पळून गेलेली असते. सुनंदा निराश होऊन घरी परतते आणि तिच्या पतीला सर्व काही सांगते. सुनंदाचे बोलणे ऐकून तिचा नवरा खूपच चिडतो आणि सुनंदाला शिवीगाळ करू लागतो. सुनंदाचा नवरा म्हणतो, अगं सुनंदा, तू मूर्ख आहेस. तुझ्यामुळे माझी सर्व संपत्ती आणि समृद्धी गमावली आहे. तुझ्या या दान देण्याच्या सवयीमुळे आज मला या समस्येला सामोरे जावे लागत आहे. ते काही नाही, आता तू या घरात राहू शकत नाही. तू आत्ताच या घरातून चालती हो. सुनंदा म्हणते, अहो तुम्ही हे काय म्हणत आहात? तुमच्याशिवाय या जगात माझे कोणीच नाही. तुम्हाला सोडून मी कुठे जाऊ? सुनंदाचा नवरा म्हणतो, तुला वाटेल तिथे जा, पण या घरात राहू शकत नाहीस. तुझ्यामुळे माझे सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे. तू हे घर उद्ध्वस्त केले आहेस. सुनंदा तिच्या नवऱ्याला हात जोडून विनंती करू लागते, हे स्वामी, असे बोलू नका. मी कोणताही गुन्हा केलेला नाही. मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही. प्लीज मला घराबाहेर काढू नका. पण सुनंदा सुनंदाचा नवरा तिचं ऐकत नाही आणि तो तिला घराबाहेर काढतो आणि म्हणतो, आता तू इथून चालती हो आणि परत तुझं तोंड दाखवू नको. तू नदीत उडी मारून जीव दिलास तरी चालेल, परंतु आता इथे राहू नको. अखेर नाईलाजाने दुःखी होऊन सुनंदा रडत रडत तिच्या घरातून निघून जाते. जाताना सुनंदा माता लक्ष्मीच्या मंदिरात जाते आणि माता लक्ष्मी लक्ष्मीची प्रार्थना करू करते आणि म्हणते, हे आई, मी असे कोणते पाप केले होते की माझा की माझी अशी अवस्था झाली आहे.
हे लक्ष्मी माते, मी रोज तुझी पूजा करायचे, मग तू माझ्यासोबत असे का वागलीस? का तू आमच्या घरावर रुष्ट झालीस? हे आई, मी असा काय गुन्हा केला की तू माझ्यावर रागावली आहे? सुनंदा मंदिरात खूप रडते. मग ती विचार करते की माझा नवरा मला स्वीकारणार नाही, मग मी जगून तरी काय करू? माझ्यामुळे माझ्या पतीची अशी वाईट अवस्था झाली आहे, तर मला जगण्याचा अधिकार नाही. असा विचार करून सुनंदा आपला जीव द्यायला नदीकडे जाऊ लागते. नदीजवळ जाऊन सुनंदा लक्ष्मीची प्रार्थना करते. हे देवी लक्ष्मी, आता मी माझे प्राण त्यागणार आहे. तुझी भक्ती करण्यामध्ये माझे काही चुकले असेल तर मला क्षमा कर. मी माझ्या पतीशिवाय जगू शकत नाही आणि म्हणूनच मी आता नदीत उडी मारून जीव देत आहे. असे म्हणत सुनंदा नदीत उडी मारणारच होती, तेव्हा त्या ठिकाणी साक्षात लक्ष्मी माता प्रकट होते. देवी लक्ष्मी सुनंदाला म्हणते, सुनंदा मुली थांब, तू काय करते? सुनंदा डोळे उघडते आणि पाहते की देवी लक्ष्मी तिच्या समोर उभी आहे. देवी लक्ष्मीला पाहून सुनंदा खूप आनंदित होते आणि ती सारखं देवीला नमस्कार करते आणि म्हणते, हे देवी लक्ष्मी, मला क्षमा कर, मी फार मोठे पाप करणार होते. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुनंदा, माणसाने कधीच स्वतःचा जीव घेऊ नये, हे खूप मोठे पाप आहे. भगवंताने दिलेले शरीर असे नष्ट करू नये. सुनंदा म्हणते, आई, मी असहाय्य आहे. माझ्या पतीने मला सोडून दिले आहे आणि या जगात माझ्या नवऱ्याशिवाय दुसरा माझा कोणीच नाही. मी माझ्या नवऱ्याविना जगू शकत नाही, म्हणूनच मी माझा जीव द्यायला इथे आले आहे. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुनंदा, मला सर्व काही माहीत आहे आणि मला हे देखील माहीत आहे की तुझ्या पतीने तुला का सोडले. हे सर्व तुझ्या चुकीमुळे घडले आहे. तू अजाणतेपणी अशा काही गोष्टी दान केल्या होत्या ज्यामुळे तुला तुझे घर सोडावे लागले. जी स्त्री आपल्या घरातील या वस्तू दुसऱ्यांना देते, मी त्यांच्या घरात कधीच राहत नाही. मी त्या गोष्टींसोबतच मी त्यांचे घर सोडते. तेव्हा सुनंदा म्हणते, हे आई, त्या कोणत्या गोष्टी आहेत कृपया मला सांगा. मी कोणती वस्तू दान केली ज्यामुळे तुम्ही माझे घर सोडले? देवी लक्ष्मी म्हणते, हे पोरी, आता तू लक्षपूर्वक ऐक. मी तुला त्या गोष्टी सांगेन ज्या कोणत्याही स्त्रीने इतरांना देऊ नयेत. सुनंदा, पहिली गोष्ट म्हणजे पोळीपाट लाटणे आणि तवा. कोणत्याही महिलेने तिच्या घरातील पोळीपाट लाटणे आणि तवा इतरांना देऊ नये. स्वयंपाकघरात या गोष्टींना सर्वाधिक महत्त्व आहे. या गोष्टींची शुद्धता सदैव राखली पाहिजे. या वस्तूंपासून भगवान श्री हरी विष्णूंसाठी प्रसाद बनवला जातो. त्याचबरोबर तव्यावर बनवलेली पहिली भाकरी नेहमी गाईला खायला दिली जाते. म्हणून या गोष्टी नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवाव्यात. ह्या इतरांना दिल्यास अशुद्ध होऊ शकतात आणि त्यांचा वापर केल्यास अशुभ परिणाम मिळतात. सुनंदा, तुझ्या स्वयंपाकघरातील पोळीपाट हा कधीही कोणाला देऊ नये. तू खूप मोठी चूक केली आहेस. पुढे माता लक्ष्मी म्हणते, हे सुनंदा, आता दुसरी गोष्ट ऐक. तुझ्या घरात ठेवलेला झाडू तुझ्या शेजारणीला दिला आहेस. ती गोष्ट ज्यामध्ये मी नेहमी राहते, जी गोष्ट मला प्रिय आहे, तीच वस्तू तू शेजारणीला the less. मग मी तुझ्या घरी कशी राहू शकते? हे सुनंदा, जी बाई तिच्या घरातील झाडू दुसऱ्याला देते, मी तिचे घर सोडते. झाडूने घर स्वच्छ केले जाते आणि जिथे स्वच्छता असते तिथे माझा वास असतो. सुनंदा, लक्षात ठेव, झाडू नेहमी घरात लपवून ठेवावा. बाहेरच्या माणसाची नजर झाडूवर पडणार नाही अशा वस्तू आहेत. त्याला पायाने स्पर्श करू नये आणि विष्ठेसारखी कोणतीही घाण कधीही झाडूने साफ करू नये. माता लक्ष्मी म्हणते, हे सुनंदा, आता तिसरी गोष्ट ऐक. स्त्रीने तिचे दागिने कधीही दुसऱ्या स्त्रीला देऊ नये. माझा वास दागिन्यांमध्ये सुद्धा आहे. स्त्रीच्या अलंकारामध्ये दागिन्यांना खूप महत्त्व आहे. विवाहित स्त्रीने तिचे दागिने कधीही दुसऱ्या स्त्रीला घालण्यासाठी देऊ नयेत. जी स्त्री तिचे दागिने इतर स्त्रियांना देते तिला तिच्या आयुष्यात दुःखाचा सामना करावा लागतो. हे सुनंदा, आता मी तुला चौथ्या गोष्टीबद्दल सांगते. संध्याकाळनंतर पांढऱ्या रंगाच्या वस्तूचे दान केल्याने जीवनात संकट येतात. संध्याकाळच्या वेळी पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान केल्याने माणसाच्या आयुष्यात अशुभ काळ येतो. माता लक्ष्मी म्हणते, हे सुनंदा, आता मी तुला त्या सर्व गोष्टी सांगितल्या आहेत ज्या वस्तू कधीही दान करू नयेत. त्या गोष्टी इतरांना उधारीवर किंवा वापरासाठी कधीही देऊ नयेत. सुनंदा म्हणते, हे लक्ष्मी, हे माता लक्ष्मी, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मला त्या गोष्टींची माहिती नव्हती. कृपया मला क्षमा करा आणि आता याचे प्रायश्चित्त करण्याचा मार्ग सांगा. पुढे माता लक्ष्मी म्हणते, सुनंदा, तू घरी परत जा. मी तुझे सर्व समृद्धी तुला परत करत आहे. असे म्हणत मा लक्ष्मी त्या ठिकाणाहून अंतर्धान विलीन होते. मग सुनंदाही माता लक्ष्मीचे आभार मानते आणि त्या ठिकाणाहून घराकडे जाऊ लागते. तेवढ्यात सुनंदाचा नवरा तिला शोधत शोधत तिच्या दिशेने येत असतो आणि मग तो सुनंदाचा सुनंदाची माफी मागतो. मला क्षमा कर, मी तुला खूप वाईट बोललो होतो. तू साक्षात माता लक्ष्मीचा अवतार आहेस. माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला आपली सर्व संपत्ती परत मिळाली आहे. ज्यांनी आपली संपत्ती लुटली होती त्यांनी आपली संपत्ती आपल्याला परत केली आहे आणि तुझे नाव घेऊन माफी मागितली आहे. ते सर्व चोर म्हणाले, स्वतः माता लक्ष्मी आमच्या स्वप्नात आली होती आणि मातेने आम्हाला सुनंदाचे सर्व धन परत करण्यास सांगितले आहे. जर आम्ही असे केले नाही तर मातेच्या रौद्र रूपाचा सामना आम्हाला करावा लागेल अशी मातेने आम्हाला चेतावणी दिली आहे. त्यामुळे आम्हाला तुमचे धन नकोय आणि आजपासून पुन्हा कधीच आम्ही चोरी करणार नाही असे त्या चोरांनी सांगितले. हे ऐकून सुनंदा खूप आनंदित झाली आणि त्यानंतर ती तिच्या पतीसह घरी परतली. देवी लक्ष्मीच्या कृपेने सुनंदाच्या घरात सुखसमृद्धी परत येते आणि त्यानंतर सुनंदाने तिच्या घरातील या चार गोष्टी इतरांना कधीच दिल्या नाहीत. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Shree Swami समर्थ.